भारताचा भूगोल हा एक व्यापक विषय असून तो तीन प्रमुख भागांमध्ये विभागलेला आहे. प्राकृतिक भूगोल, फिजिकल जॉग्राफी, सामाजिक भूगोल, सोशल जॉग्राफी आणि आर्थिक भूगोल, इकॉनॉमिक जॉग्राफी. या प्रत्येक भागाचा सविस्तर अभ्यास करणे परीक्षेसाठी महत्त्वाचे आहे. एक. प्राकृतिक भूगोल. यामध्ये भारताच्या नैसर्गिक भूभागांचा अभ्यास केला जातो. स्थान आणि विस्तार. भारताचे जगातील स्थान, अक्षवृत्त आणि रेखावृत्तीय विस्तार, क्षेत्रफळ आणि शेजारील देश. प्राकृतिक विभाग. हिमालय पर्वत, उत्तर भारतीय मैदानी प्रदेश, भारतीय द्वीपकल्पीय पठार, दख्खनचे पठार, किनारी मैदाने आणि बेटे, अंदमान निकोबार आणि लक्षद्वीप. नद्या. हिमालयीन नद्या, सिंधू, गंगा, ब्रह्मपुत्रा आणि द्वीपकल्पीय नद्या, गोदावरी, कृष्णा, कावेरी, नर्मदा, तापी यांचा अभ्यास. हवामान. भारतीय मान्सून, हवामानाचे घटक आणि विविध ऋतू. मृदा, माती. मृदेचे विविध प्रकार, गाळाची मृदा, काळी मृदा, तांबडी मृदा, त्यांची वैशिष्ट्ये आणि वितरण. नैसर्गिक वनस्पती. वनांचे प्रकार, सदाहरित, पानझडी, काटेरी आणि त्यांचे वितरण. वन्यजीव. भारतातील वन्यजीव अभयारण्ये, राष्ट्रीय उद्याने आणि जैवविविधता. दोन. सामाजिक भूगोल. या भागात लोकसंख्येचा आणि मानवी वसाहतींचा अभ्यास होतो. लोकसंख्या. जनगणना दोन हजार अकरानुसार लोकसंख्या, घनता, साक्षरता, लिंग गुणोत्तर, शहरीकरण, ग्रामीण शहरी लोकसंख्या आणि लोकसंख्येच्या वितरणावर परिणाम करणारे घटक. मानवी वसाहती. ग्रामीण आणि शहरी वसाहतींचे स्वरूप आणि नमुने. स्थलांतर. स्थलांतराची कारणे आणि त्याचे सामाजिक परिणाम. प्रमुख जमाती. भारतातील प्रमुख आदिवासी जमाती आणि त्यांचे वितरण. तीन. आर्थिक भूगोल. यामध्ये देशाच्या आर्थिक क्रियांचा अभ्यास केला जातो. कृषी. भारतातील प्रमुख पिके, कृषी क्रांती, हरित क्रांती, कृषी उत्पादन आणि कृषी क्षेत्रातील समस्या. खनिज संपत्ती. प्रमुख खनिजांचे कोळसा, लोह खनिज, बॉक्साईट साठे आणि त्यांचे वितरण. ऊर्जा संसाधने. पारंपरिक कोळसा, पेट्रोलियम आणि अपारंपरिक सौर ऊर्जा, पवन ऊर्जा, ऊर्जा संसाधने. उद्योग. प्रमुख उद्योगांचे वितरण, स्थानिकीकरण आणि औद्योगिकीकरण. वाहतूक आणि दळणवळण. रस्ते, रेल्वे, जलमार्ग आणि हवाई वाहतूक. भारताचे जगातील स्थान खालीलप्रमाणे आहे. वन. भौगोलिक स्थान. अक्षवृत्तीय विस्तार. भारत उत्तर गोलार्धात एट डिग्री फोर डॅश उत्तर ते सैंतीस डिग्री सिक्स उत्तर अक्षवृत्तादरम्यान आहे. रेखावृत्तीय विस्तार. भारत पूर्व गोलार्धात सिक्स्टी एट डिग्री सात पूर्व ते सत्तानबे डिग्री ट्वेंटी फाईव्ह पूर्व रेखावृत्तादरम्यान आहे. कर्कवृत्त, Tropic of Cancer, twenty three point five degree उत्तर अक्षवृत्त. कर्कवृत्त भारताच्या मध्यभागातून जाते, त्यामुळे देशाचा काही भाग उष्णकटिबंधात तर उर्वरित भाग समशीतोष्ण कटिबंधात येतो. दोन.
आकार आणि क्षेत्रफळ. क्षेत्रफळ. भारताचे एकूण क्षेत्रफळ सुमारे बत्तीस पूर्णांक आठ दशांश लाख चौरस किलोमीटर आहे. जागतिक क्रम. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत जगातील सातवा मोठा देश आहे. लोकसंख्या. लोकसंख्येच्या दृष्टीने भारत हा जगातील पहिला सर्वात मोठा देश आहे. तीन. शेजारील देश आणि जलमार्ग. शेजारील देश. भारताच्या भूसीमेला पाकिस्तान, अफगाणिस्तान, चीन, नेपाळ, भूतान, बांगलादेश आणि म्यानमार या देशांच्या सीमा लागून आहेत. जलमार्ग. श्रीलंका आणि मालदीव हे भारताचे सागरी शेजारी आहेत. चार. सामरिक महत्त्व. हिंद महासागराच्या शीर्षस्थानी असल्यामुळे भारताला सामरिक आणि व्यापारीदृष्ट्या महत्त्वाचे स्थान प्राप्त झाले आहे. युरोप, आफ्रिका आणि आशिया यांना जोडणाऱ्या सागरी मार्गांवर भारताचे स्थान मध्यवर्ती आहे. या सर्व कारणांमुळे जगाच्या नकाशावर भारताचे स्थान अत्यंत महत्त्वाचे आहे. भारताच्या भूभागाचा अक्षवृत्तीय आणि रेखावृत्तीय विस्तार खालीलप्रमाणे आहे. अक्षवृत्तीय विस्तार, लॅटिट्युडनल एक्सटेंट. भारताची मुख्य भूमी एट डिग्री फोर डॅश उत्तर ते सैंतीस डिग्री सिक्स्टीन हेल्थी उत्तर अक्षवृत्तांदरम्यान पसरलेली आहे. अंदमान आणि निकोबार बेटांसह भारताचे सर्वात दक्षिणेकडील टोक सिक्स डिग्री फोर्टी फाईव्ह उत्तर अक्षवृत्तावर आहे, जे इंदिरा पॉइंट म्हणून ओळखले जाते. रेखावृत्तीय विस्तार, लॉंगिट्युडनल एक्सटेंट. भारताचा रेखावृत्तीय विस्तार सिक्स्टी एट डिग्री सावधान पूर्व ते सेवन डिग्री ट्वेंटी फाईव्ह पूर्व रेखावृत्तांदरम्यान आहे. या रेखावृत्तीय विस्ताराचा परिणाम म्हणून भारताच्या पूर्व आणि पश्चिम टोकावरील स्थानिक वेळेत सुमारे दोन तासांचा फरक असतो. या वेळेतील फरक कमी करण्यासाठी एटी डिग्री थर्टीज पूर्व रेखावृत्ताला भारताची प्रमाणवेळ, इंडियन स्टँडर्ड टाइम मानले जाते. भारताचे एकूण क्षेत्रफळ आणि त्याच्या शेजारील देशांची माहिती खालीलप्रमाणे आहे. एक. क्षेत्रफळ. भारताचे एकूण क्षेत्रफळ बत्तीस लाख सत्याऐंशी हजार दोनशे त्रेसष्ट चौरस किलोमीटर केएम वर्ग आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारत जगातील सातव्या क्रमांकाचा सर्वात मोठा देश आहे. दोन. शेजारील देश. भारताला एकूण नऊ देशांच्या सीमा लागून आहेत. त्यापैकी सात देशांच्या भूसीमा आणि दोन देशांच्या सागरी सीमा आहेत. भूसीमा असलेले देश. एक. पाकिस्तान. दोन. अफगाणिस्तान, पाकव्याप्त काश्मीरमधून. तीन. चीन. चार. नेपाळ. पाच. भूतान. सहा. बांगलादेश. सात. म्यानमार. सागरी सीमा असलेले देश. एक. श्रीलंका. दोन. मालदीव. भारताचे प्रमुख प्राकृतिक विभाग खालीलप्रमाणे आहेत. एक. हिमालय पर्वत स्थान. हे भारताच्या उत्तर सीमेवर पूर्व पश्चिम दिशेने पसरलेले जगातील सर्वात तरुण आणि सर्वात उंच वलित पर्वत आहेत. विस्तार. या पर्वतांमध्ये तीन समांतर पर्वतरांगा आहेत: महान हिमालय, मध्य हिमालय आणि शिवालिक. महत्त्व. हे पर्वत भारताचे थंडीपासून संरक्षण करतात, मान्सूनचे वारे अडवून पाऊस पाडतात आणि अनेक बारमाही नद्यांचे उगमस्थान आहेत.
दोन. उत्तर भारतीय मैदानी प्रदेश. निर्मिती. हा मैदानी प्रदेश हिमालयीन नद्या गंगा, सिंधू आणि ब्रह्मपुत्रा आणि त्यांच्या उपनद्यांनी वाहून आणलेल्या गाळाच्या संचयनातून तयार झाला आहे. वैशिष्ट्ये. हा भाग अत्यंत सुपीक आणि सपाट आहे, ज्यामुळे येथे शेती मोठ्या प्रमाणात केली जाते. हा जगातील सर्वात जास्त लोकसंख्येच्या घनतेचा प्रदेश आहे. विस्तार. हा मैदानी प्रदेश पंजाब, हरियाणा, उत्तर प्रदेश, बिहार, पश्चिम बंगाल आणि आसाममध्ये पसरलेला आहे. तीन. भारतीय द्वीपकल्पीय पठार, दख्खनचे पठार. स्थान आणि वैशिष्ट्ये. हा भारताचा सर्वात जुना आणि स्थिर भूभाग आहे. तो त्रिकोणी आकाराचा असून त्याच्या सभोवताली टेकड्या आणि पर्वतरांगा आहेत. पर्वतरांगा. या पठाराच्या उत्तर बाजूला विंध्य आणि सातपुडा पर्वतरांगा आहेत, तर पश्चिमेला पश्चिम घाट, सह्याद्री आणि पूर्वेला पूर्व घाट आहेत. नद्या. या पठारावरील नद्या उदा. गोदावरी, कृष्णा, कावेरी हंगामी आहेत आणि पूर्ववाहिनी आहेत. खनिज संपत्ती. हे पठार खनिज संपत्तीचे मोठे भांडार आहे. चार. किनारी मैदाने. स्थान. ही मैदाने द्वीपकल्पीय पठाराच्या पूर्व आणि पश्चिम बाजूला आहेत. पश्चिम किनारी मैदान हे अरुंद मैदान असून त्यात नर्मदा आणि तापीसारख्या नद्यांचा समावेश होतो. पूर्व किनारी मैदान हे तुलनेने रुंद आणि सपाट आहे, ज्यात महानदी, गोदावरी, कृष्णा आणि कावेरी नद्यांनी तयार केलेली मोठी डेल्टा आहेत. पाच. बेटे. अंदमान आणि निकोबार बेटे ही बंगालच्या उपसागरात स्थित असून भौगोलिकदृष्ट्या ही बेटांची साखळी पर्वताचा पाण्याखालील विस्तार आहे. लक्षद्वीप बेटे ही अरबी समुद्रात स्थित असून त्यांचा आकार लहान आहे आणि ती प्रवाळ बेटांपासून कोरल आयलंड्स तयार झाली आहेत.